बहुजन समाजाच्या सर्वांगीण प्रगतीचे ध्येय घेऊन आपल्या अथक प्रयत्नांनी खेड्यापाड्यात ज्ञानगंगा पोचवणारे थोर शिक्षण प्रसारक, सत्यशोधक, समाजसुधारक, कमवा व शिका ही संकल्पना सुरू करून स्वावलंबी शिक्षणाचा पाया रचणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती नाशिकच्या नांदगावातील साकोरा गावात मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय साकोरे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे रथातून मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बँड पथक, लेझिम पथक, पथनाट्य आणि विविध वेशभूषा, पोषण महाअभियान असे अनेक कलांचे सादरीकरण गावातील चौकाचौकात करत समाज प्रबोधन करण्यात येत होते. यावेळी प्राचार्या कल्पना जगताप आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंदन केले. कर्मवीरांचा विजय असो, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीदवाक्य अशा घोषणा देत गावातील परिसर दणाणून गेला होता. Awaaz N News Marathi, Nandgaon.